योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एक एप्रिल, आज तुमची एक एप्रिल आहे, ठीक आहे. तर एक एप्रिल संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये तुम्हाला देणार का, एकनाथ शिंदेंनी दिलं उत्तर. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याबाबत एक मोठी अपडेट दिलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. एकवीसशे रुपयाचा हप्त्याबाबत माहिती दिल्याबाबत तर संपूर्ण जे अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर पूर्वसंध्येपासून देण्यात आलेला होता बघा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो रामनवमीच्या मुहूर्तावर दिल्या जाण्याची शक्यता आहे. यंदा सहा एप्रिल रोजी श्रीरामनवमी आहे, त्यामुळे पाच ते पंधरा एप्रिल या कालावधीत पात्र लाडक्या बहिणींना खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, तर मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा करण्यात येतात. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात एकूण नऊ हप्त्यांचे पैसे जमा झाले. आता पुढील महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तर पुढील जो हप्ता आहे तुमचा एप्रिल महिन्याचा हप्ता तो कधी मिळणार सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच पुढे बघा, महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावी आणि नववा नऊ हप्ते तुम्हाला जमा झाले. आता सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की तुमचा दहावा हप्ता कधी जमा होणार आहे, दहावा हप्ता तुमचा कधी जमा होणार आहे, सर्वांना आता तोच प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची माहिती आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर बघा हा हप्ता जो आहे झाडू पोछा करणारे, झोपडपट्टीत कष्टाचे जीवन जगणारी निराधार महिलांना या योजनेचा पात्र आहेत. तसेच ज्यांना त्यांची मुलं मुली सून जवाई सांभाळत नाहीत अशांना ही योजना, त्यांचीही संख्या मोठी आहे असं अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, तर मोठी बातमी आहे, सर्वात मोठी. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. त्याचं कारण त्यांनी सांगितलं आहे की महायुतीने शब्द दिला आहे की पाच वर्ष सरकार आहे, मूलभूत प्रश्न सोडवल्यानंतर परिस्थितीनुरूप निर्णय घेतले जातील. काही जण म्हणत होते की योजना बंद होईल, पण महिलांना, लाडक्या बहिणींना आम्ही गरीब महिलांकरता ही योजना सुरू केलेली आहे आणि ही योजना काही बंद होणार नाही. लक्षात ठेवा, जे विरोधक आहे ते टीका करत आहे त्यांचं कामच आहे ते. तर बघा, आमच्याकडे पाच वर्ष आहेत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत बहीण या लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. माझी थोडीशी तारांबळ होईल, त्यावरच लवकरात लवकर मार्ग काढू असं अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, तर मोठी बातमी आहे, खुशखबर. आणि बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेरूप सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेले आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार असा सूर विरोधकांकडून उमटत आहेत, पण लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं सातत्याने सत्ताधारी नेते ठणकावून सांगत आहेत. बघा, लाभार्थी पंधराशे रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होतात, पण एकवीसशे रुपये मिळणार की नाही असाही लाडक्या बहिणींचा प्रश्न मनामध्ये आहे. त्यांच्या मनामध्ये आता शंका होत आहे की लव लवकरच आम्हाला पैसे मिळावेत. तर बघा, लाडकी बहीण योजना आमच्याकडे पाच वर्ष आहेत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. कोल्हापुरात छातीठोकपणे अजित पवार यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. बघा, कोल्हापूरमध्ये सभेदरम्यान त्यांनी सांगितलं की कोणतीही प्रकारे योजना बंद होणार. आणि बघा, या योजनेसाठी आदितीताई तटकरे यांचा पाठपुरावा सुरू. ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही पैसे दिले गेले ते परत घेणार नाहीत. रक्षाबंधन आणि भाऊबीजेची ओवाळणी दिली, होळीच्या निमित्ताने तीन हजार रुपये दिले. आता आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले योजनेसाठी पाठपुरावा आम्ही करत आहोत. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही पैसे दिलेले गेलेले आहेत ते परत घेण्याचे आम्ही घेणार. रक्षाबंधन आणि भाऊबीजेची ओवाळणी दिली, होळीच्या निमित्ताने तीन हजार रुपये दिले. आदिती तटकरे यांनी योजनेसाठी पाठपुरावा केलेला आहे. बघा, असं महायुती सरकारचं आहे जे अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. बघा, मोठी बातमी आहे, खुशखबर. त्यामुळे आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना आम्ही जमा करणार आहोत. तर सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत या या योजनेचे पैसे मिळावेत यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा ताईंनो, तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, त्यामुळे लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण जास्तीत जास्त लाईक आणि शेअर केल्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. म्हणजे तुम तुम्हाला जशी नवीन अपडेट येईल तशी मी माहिती देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. बघा, सुपरहिट झालेले आहे लाडकी बहीण योजना आणि जास्तीत जास्त आतापर्यंत दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि उर्वरित हप्ता जो आहे तो अजून जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा यासाठी मोठ्या युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही. बघा, कोणत्याही प्रकारे चिंता काळजी करण्याची गरज नाही, कारण लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे आणि आता कोणत्याही बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही असे पण त्यांनी सांगितलेलं आहे. लवकरच तुम्हाला जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे लवकरच तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तर जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी ही मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी. लवकरच तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. बघा, एकवीसशे रुपये जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघता. तुमचं प्रेम असंच आपल्या व्हिडिओवर असू द्या. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.